हे एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आज खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केला आहे. आज मी सगळ्यात मोठा माझा लाईफचा पडावात चाललो आहे, म्हणजे एकदम बोलतात ना की आपण हे करू शकत नाही, पण आपण एकदा जबाबदारी घेतली तर आपण करू शकतो. तर आपण असं काय करायला चाललो आहे, म्हणजे आपला एक छोटासा मंडळ होता, तो नाही नाही बोलून वीस पंचवीस तीस वर्षापासून बसायचा, ठीक आहे, त्याच्या जास्त पहिले बसायचा. पण काही गेल्या तीन वर्ष पहिले आमच्या इथं एक भांडणमुळे म्हणजे झालं होतं, तर रातोरातमध्ये सातव्या दिवशीच आमची मूर्ती विसर्जन झाली. तर बोलतात ना, म्हणजे मंडळ नीटपणे बसला नव्हता. पण यावर्षी म्हणजे मी तर चार वर्षापासून वेटच बघतोय की मी कधी मंडळ बसवेल, माझा हा प्रयत्न होता. पण या टायमाला म्हणजे मी विचार केला की मी स्वतः मंडळाचा करणार आहे विचार, अं, म्हणजे मंडळाचा विचार केला आहे, आता मंडळ बसवायचं. पण माझं वय आहे आता अठरा, म्हणजे मला ना कोणाची सपोर्ट आहे ना काय, पण मी एकटा करायला रेडी आहे. आपल्या इकडचे तीन चार वाड्यातले पोरं आहेत तसे, पण तेवढं टेन्शन नाही, तर तुम्ही सपोर्ट करा. आता मी हळूहळू तुम्हाला दाखवणार आहे की माझा ब्लॉग कसा राहणार आहे कसा नाही राहणार. तुम्हाला मी पार्ट वन पार्ट टू म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार की आम्ही कसं करणार आहे. आणि नेमकी बघायला गेलं तर म्हणजे मला अशी इच्छा आहे की मी मंडळ बसावा, पण आपल्यालाही जा- तसे तर आपल्याला आपले अ, मित्र आहेत सपोर्टला, खूप दादा लोक पण आहेत सपोर्टला. तर आता पहिलं काम मी केलं आहे, अ, पावती बुक छापायचा, ते मी आता जाऊन करून आलो आहे. तुम्हाला मी दाखवेल ती पावती बुक कशी म्हणजे बनवली आम्ही लोकांनी, आणि तुम्ही लोक एकदा व्हिजिट करू शकतात, अ, आमच्या मंडळात. अ, तुम्ही येऊन बघू पण शकतात. आम्ही डेकोरेशन पण चांगला करणार आहे, हा आमचा प्रयत्न. आणि म्हणजे मला जर बसवायचं आहे मंडळ आणि मी बसून राहणारच, कारण मी एवढा जिद्दी आहे की माझ्यासारखा जिद्दी पोरगा कोण नाही आहे. तर मला तुमचा फक्त सपोर्ट पाहिजे गाईस, अजून काय नाही. अ, आणि आता आपण बघूया, प्रयत्न तर आहे. तुम्ही चॅनलला असं नक्की बनवत राहा. हा तर मी एक शॉर्ट्स शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकले मंडळ बसवण्यासाठी, म्हणजे मी काय करणार आहे तुम्हाला सांगतोय. तर तुम्ही माझे दहा दिवस नक्की बघा आणि त्याचे पहिले दिवस बघा मी म्हणजे काय करतोय, कसं करतोय, आमचं मंडळ कधी होतोय, डेकोरेशन कसं होतंय, आम्हाला मूर्ती पण बुक करायला जायची. आम्ही मूर्ती बघून आलोय, फक्त चॉईस केली आहे, पण त्याला जाऊन बुक करायची फक्त, तर आम्ही ते पण करणार आहे. तुम्ही चॅनलला नक्की बना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सेट करून कमेंट जरूर ठोका. आणि जेवढा होईल तेवढा तुम्ही शेअर करा. म्हणजे तर माझं वय एवढं आहे, माझ्या वयापेक्षा मोठे लोक मंडळ बसवतात, ते लोकांना किती टेन्शन असेल काय असेल, पण आपण प्रयत्न करतो की आपण मंडळ बसवणार आहे. तर आपले आहे पोरं सपोर्टला, असं नाही की नाही आहे, पण एंड टायमाला कोण नसतो हे ते आपल्याला बघावं लागेल त्या टायमाला. आणि जेवढा आपल्याकडून होईल आपण तेवढा करणार आहे. तर तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा. तर भेटूया, बाय बाय, टाटा.